नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपली गोदावरी नदी महाराष्ट्राची सर्वात मोठी पूर्ववाहिनी नदी आहे आणि या गोदावरीच्या उपनद्यांचा जर आपण विचार केला तर ही गोदावरीची बाजू कोणती आहे? तर ही उत्तर बाजू म्हणजे तिची डावी बाजू आहे. दिशा जर आपण विचार केला तर उत्तर बाजू डावी. आणि ही गोदावरीची कोणती बाजू आहे? दक्षिण बाजू आहे, म्हणजे दक्षिण दिशा आहे, अर्थात तिची ती उजवी बाजू आहे. या गोदावरीला उत्तरेकडून मिळणारी एक नंबरची कोणती आहे? कादवा. तिच्यानंतर 2 नंबरला कोणती आहे? शिवना. त्याच्यानंतर 3 नंबरला खाम आणि त्याच्यानंतर 4 नंबरला कोणती आहे? दक्षिण पूर्णा. खालच्या बाजूने आलात तर दारणा, त्याच्यानंतर ही आलात तर प्रवरा, ही आलात तर त्याच्यानंतर मुळा, त्याच्यानंतर ही कोणती आहे? सिंदफणा आणि त्याच्यानंतर ही पुढे आलात तर कोणती आहे? बिंदुसरा. त्याच्यानंतर ही जी आहे अत्यंत महत्वाची नदी मांजरा आहे, त्याच्यानंतर ही तेरणा आहे, त्याच्यानंतर ही कोणती आहे? तावरजा, त्याच्यानंतर ही कोणती आहे? लेंडी आणि त्याच्यानंतर ही कोणती आहे? मन्याड. विदर्भामध्ये आलात तर ही कोणती आहे? पैनगंगा. त्याच्यानंतर ही आलात तर कोणती आहे? वर्धा आणि त्याच्यानंतर ही आलात तर कोणती आहे? वैनगंगा. आणि या बाजूने येणारी एक कोणती नदी आहे तर ती इंद्रावती नदी आहे. अशा पद्धतीने गोदावरीच्या उपनद्या अत्यंत कमी वेळामध्ये तुमच्या पुढे मांडलेल्या आहे. धन्यवाद.